नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्यासाठी नगरपंचायत आवारात नगरपंचायत कर्मचाऱ्यांनी 19 जुलैपासून कामबंद आंदोलनास सुरुवात केली. या दरम्यान आंदोलनाची कुठल्याच स्तरावरून दखल घेतली गेली नाही. त्यामुळे आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेत 22 जुलैपासून पाणी पुरवठ्याच्या कामावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. सोबतच विद्युत कामगारही बहिष्कार घालणार आहे.
वर्षापासून अल्पशा प्रमाणात पगार चालू आहे यांना आणि काम भरपूर आहे. तर 2 वर्षापासून रखडलेलं त्यांचे पगार त्वरित काढून द्यावे. आणि
आम्ही सुद्धा हे आहे, कारण कसं आहे, ते सुद्धा आमचे भाऊ बंधू आहेत, त्यांनाही कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये, तरी शासनाने त्वरित आमचा निर्णय निकालात काढून आमचं समावेशन करण्यात यावं.
नांदगाव खंडेश्वर वासियांना आता मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. 1.5 वर्षापूर्वी तत्कालीन ग्रामपंचायतचे रूपांतर नगरपंचायतमध्ये झाले होते. Shyam Shinde, bureau report, Krushi Pradhan TV, Nandgaon Khandeshwar, Amravati.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.